नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशन मध्ये. आपण नवीन ज्या नोकरीच्या संधी आहे ना त्यावर तुम्हाला लेक्चर घेऊन येत असतो आणि सरकारी नोकरी, महाराष्ट्र शासनाची नोकरी असं आपण याच्याकडे म्हणूया. मला वाटतं ही आगामी काळातली एक मोठी संधी असणार आहे. बघा, जाहिरात आल्यानंतर सगळे अभ्यास करतात, पण थोडंसं आधीपासून जर तुम्ही तयारी सुरू केली असेल तर त्याचा जास्त फायदा होतो. अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये दहा हजार आठशे सेहेचाळीस पदं नव्याने भरली जाणार आहे. तसं मंत्र्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे, तसे न्यूजपेपरला बातम्या येत आहेत. नेमकं काय आहे, कोणती पदं या ठिकाणी असणार आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांना शेअर करा. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, सरळ सेवेची विशेषतः. सरळ सेवा म्हणजे काय? सरळ सेवा परीक्षा म्हणजे सरळ एकच परीक्षा द्या आणि फायनल सिलेक्शन होऊन जातं. म्हणजे ते पूर्व परीक्षा नाही, मुख्य परीक्षा नाही, काही नाही, मुलाखत नाही, काही नाही, सरळ सरळ. आणि या सरळ सेवेची आपण तयारी करून घेतोय abhyas katta ऍप्लिकेशनवर. ती कशी ते मी पुढे सांगणार आहे. मात्र आधी कोणती पदं भरले जाणार आहे, कधीपर्यंत येऊ शकते ऍड, याची तयारी तुम्हाला कशा पद्धतीने आतापासून सुरू करता येईल याच्यावर आपण चर्चा करूया. अन्न व औषध प्रशासन विभाग दहा हजार चारशे अडुसष्ट पदं या ठिकाणी भरणार असं म्हटलेलं आहे. एफ डी ए असं याला आपण म्हणतो, एफ डी ए इंग्लिशमध्ये याचं नाव आहे. ओके, याच्या बळकटीकरणासाठी या ठिकाणी ही पदं भरण्यात येणार आहे. यामध्ये काय काय टार्गेट्स आहेत बघा. इथे प्रयोगशाळांचं बळकटीकरण करायचं आहे, त्या ठिकाणी पदांची निर्मिती, काही नवीन पदांची निर्मिती आहे, नवीन काही अन्न प्रयोगशाळा या ठिकाणी तयार करायची आहे आणि एफ डी ए सक्षमपणे काम करावं यासाठी अभिमन्यू काळे यांनी हा प्रस्ताव सादर केलेला आहे की अशी अशी पदं भरा. यामध्ये आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, सह आयुक्त, त्याच्यानंतर जिल्हानिहाय उपायुक्त, सहसंचालक प्रयोगशाळा, सहाय्यक संचालक, सहाय्यक आयुक्त असे एकशे पंच्याहत्तर पद आहे. म्हणजे एकदम हे टॉपचे पद, यांना आपण क्लास वन म्हणूया थोडक्यात. क्लास वन, क्लास टू मधले पद जी गॅझेटेड गॅझेटेड आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भरले जाणार आहेत. दुसरं, दोनशे पन्नास पदं या ठिकाणी औषधे संदर्भातली भरली जाणार आहेत. इथे क्लास टू मधले असतील, काही क्लास थ्री मधले असतील. सहाशे सत्तर औषध निरीक्षकची पदं, ड्रग इन्स्पेक्टर म्हणतो बघा आपण याला, जबरदस्त पोस्ट आहे हे पोस्ट जबरदस्त आहे. सहाशे सत्तर म्हणजे सोपं नाहीये. आपण इकडे P S I, S T I, S O साठी किती मरमर करतो मला माहिती आहे. शंभर शंभर पदांसाठी विद्यार्थी किती झिजतात हे मला माहिती आहे. पण आम्ही अशा ठिकाणी लक्ष देत नाही, इथे लक्ष द्यावं लागेल. हा, याचा आता सिलेबस काय राहील, याची अभ्यास पद्धती काय राहील, याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवतो. मी याच्यावर माझं चालू आहे सर्चिंग, त्याच्या त्या पीडीएफ्स मिळवून मी तुम्हाला व्हिडिओ बनवेल. याच्या या सगळ्या अपडेट्स मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देईल. तिथे आपलं जॉब अलर्ट नावाचं एक फोल्डर आहे abhyas katta ॲपवर, त्याच्यामध्ये हा व्हिडिओही टाकतो, याच्या संदर्भातल्या काही पीडीएफ टाकतो. पुढे नऊशे अन्न सुरक्षा अधिकारी, बघा हे फार महत्वाचं आहे.
नऊशे अन्न सुरक्षा अधिकारी, एकशे अकरा लिपिक, ज्यांचं टायपिंग झालंय ना त्यांच्यासाठी बघा एकशे अकरा लिपिक. पुढे वरिष्ठ लिपिक, मला वाटतं वरिष्ठ लिपिकला आहे ना टायपिंगची गरज नसते, ग्रॅज्युएशन पाहिजे. दोनशे सत्त्याण्णव पदे या ठिकाणी हे आहेत. पुढे तांत्रिक सहाय्यकची एकसष्ट ऐंशी पदे, फार मोठी संधी असणार आहे ते तांत्रिक सहाय्यक पदासाठी. ओके, यानंतर लिपिक टंकलेखकची ते सहाशे एकोणनव्वद पदं, ज्यांचं इंग्लिश आणि मराठी टायपिंग झालंय, मराठी थर्टी इंग्लिश फोर्टी, त्यांच्यासाठी ही पदं असणार आहे. आणि शिपायांची पदं जी बारावी पासवाले विद्यार्थी असतील किंवा दहावी पासवाले असतील त्यांना दोनशे सव्वीस पदांमध्ये संधी आहे. म्हणजे क्लास वन वर्ग एक ते वर्ग चार पर्यंतची सगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. या संदर्भातला हा प्रस्ताव या ठिकाणी आहे. तालुका निहाय औषध निरीक्षकांची पदं मंजूर झाल्यानंतर अत्यंत सक्षमपणे या ठिकाणी प्रशासन काम करेल असं या ठिकाणी आयुक्त जे आहेत या विभागाचे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि निश्चितपणे मित्रांनो यावर काम होईल, थोडा वेळ लागेल पण निश्चितपणे पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मला वाटतं जर याच्या आकृतीबंधाला मान्यता भेटली तर तुमच्यासाठी मोठी संधी असणार आहे. तुम्हाला वेगळं काही करायचं नाही ना, तुम्ही इतर सरळ सेवा परीक्षांची तयारी करताय तशी याची करायची. तुम्हाला याच्यात काय अभ्यासक्रम राहील तर तुम्हाला सरळ सांगतो मी अभ्यासक्रम राहील याच्यात. बघा आपलं हे जे सुपर बॅच आहे याच्यात तुम्हाला याच्यानुसारच आपण अभ्यासक्रम हे केलेला आहे. सगळ्या परीक्षा म्हणजे बघा सरळ सरळ तुम्हाला मराठी व्याकरण चांगलं करायचंय, शब्दसंग्रह करायचंय, इंग्लिश करायचंय, जी के करायचंय, गणित बुद्धिमत्ता करायचंय, मॅथ रिझनिंग करायचंय, बस एवढं करून ठेवा वेळेवर. मग थोडंफार तांत्रिक असेल ते आपण बघू. ही बॅच आहे सरळ सेवेची सुपर बॅच, आतापासून जॉईन करून ठेवा. आता बघा तुमच्यातले काही जण तलाठीची तयारी करत असेल ना त्यांना तर हे सोपंच जाणार आहे. काही जणांनी पोलीस भरतीची तयारी केली असेल त्यांना फक्त इंग्लिश वेगळं करायचं आहे, ग्रामसेवकची तयारी केली असेल त्यांना सगळं सिलेबस कव्हरच होतोय. असं वेगळं काही नसतं, पण तुम्हाला जरा जोमाने अभ्यास करावा लागेल एवढंच या ठिकाणी सांगतोय. निश्चितपणे abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा. आता या ठिकाणी आपण आहे ना लाईव्ह लेक्चर्स घेतोय, जॉब अलर्ट देतोय तुम्हाला, त्याच्यानंतर करंटचं वेगळं फोल्डर तयार केलंय, ओके, स्टडी मटेरियलचं वेगळं फोल्डर या ठिकाणी तयार केलंय. निश्चितपणे खूप सारे विद्यार्थी आहेत, तुम्ही कोर्सला जरी जॉईन झाला नाही, जे फक्त ॲपवर आहेत त्यांना सुद्धा खूप सारं नवीन नवीन त्या ठिकाणी मटेरियल सातत्याने भेटते, अपडेट्स भेटत आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद.